तर तुम्ही बघितलंच, मी आणि माझी बहीण गेलेली शॉपिंगला. शॉपिंग करून आलो, जरा आराम केला आणि आता 7-7:30ला चालले मी राख्या बांधायला माझ्या भावांना. तर आता दोघी पण कडेकडेलाच राहतात मामी. तुम्हाला एकदा दोनदा तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, व्लॉगमध्ये बऱ्याचदा शेअर केलं आहे. तर आता दुसऱ्या मामीकडे जाते आणि सार्थक येणार आहे 9:30-10 वाजता. मग तो आल्यानंतर परत त्याला राखी बांधेन मी. तर चला पटकन आता जाते. मुलं म्हणजे भाऊ पण वाट बघतायत तिकडे, सगळे आवरून बसलेत. पटकन जाऊन येते आणि आम्ही रक्षाबंधन कसं सेलिब्रेट करते ते पण सगळं शेअर करते तुमच्यासोबत. आली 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 आली, 2 मिनटं आली हा बाबू, आली. कोण आली? नाचतोय हो तो, नाचतायत दोघं. हा हा जास्त एक्सायटेड आहे. चला या, चला, मम्मीने तयारी करून ठेवले मस्त की. चला कोंड्या. हा माझा भाऊ आहे स्वराज, से हाय हाय. चला आता आम्ही आरतीची तयारी केले.
आली माझ्या घरी रक्षाबंधनाची वाळी.
देवा
हा माझा छोटा भाऊ
काय
आणि हा माझा मोठा भाऊ.
इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार। इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन।
राईट हँड.
राईट हँडनी ठेवायचे. आता पाया पड.
पाया पड.
मोठा हुशार आणि खूप नाव मिळव. ये आता तू चल.
चलो बाबराव, 13 नंबर जाओ.
हे गरम बघ. तो अख्खा संपवतो. त्या दिवशी दिलेला ना, सगळं संपवलं त्यांनी.
राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार।
राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार। इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार। इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन।
मोठा हुशार हो, नाव हो आणि
चल दादा, चल दादा, तिथं दिवा चालू आहे.
गुणी
पैसे काढ, पैसे काढ. हा.
पैसे काढ खिशातले आणि तिथं दादा ठेवले नाही, ते खाली ठेव व्यवस्थित. नीट नीट.
फेकायचे नाही, एका साईडला ठेव.
स्वराज सतेश, बाय बाय.
हा,
येत आहे का तिकडे खेळायला? नाही, स्कूल उद्या लवकर असतात ना स्कूल यांचे.
सकाळी स्कूल आहे.
चल मग आम्ही येते. हां हां. औंढ्या विहान विरा नाही आले यावेळेस.
आता भेटतील ना गणपतीला सगळे.
हां हो, गणपतीत भेटते.
काय स्वराज, दीदीला सांग जरा पैसे जास्त घेऊन ये. हारली सांग आत्ताच,
काय बोललास? हारली तर?
रडू नकोस. रडते नंतर माझे पैसे गेले.
स्वराज मी रडते? स्वराज रडते मी?
स्वराज जोडपत्त्यामध्ये आमचा पटा इथे आहे. दुरीशी दुरी, तिरीशी तिरी आहे ना स्वराज? स्वराज हा बस.
गणपतीत मजा येणार आहे काय? चला. तर आता मामीने माझ्या आवडीचा कुरमुऱ्याचा चिवडा दिला, तो खाते मी. आणि गुलाबजाम वगैरे सगळं दिलं. तिला बोलली नको आता, तरी ऐकत नाही. आणि आता परत नंतर सार्थकच्या पण, हां हो हो
दादा बोलत आहे.
हो मॅडम, चला ना.
हो हो, सार्थकच्या पण आता राखी बांधायला जायचंय, तर जरा जाते तिथं आता. प्रो काढतो का प्रो? मी रांगोळी काढते पटपट. बंधुराजा माझ्यासाठी लवकर आले क्लासवरून,
आता मी रांगोळी हे बघ, दोघं बहीण बहीण भावाने काय कमाल केली बघ काल.
सरक सरक. ठीक आहे.
लवकरच आला 8, 8:30ला तो पटकन.
पुन्हाच जाळला. काल ताईने वाटतं ती मोठी केली वाटतं का जाळ केली काय माहिती. बघ दोघांना तुम्हाला आता मला दोघं दिसतं, म्हटलं दिसणार नाही, मला कळणार नाही एवढं. हा अर्धा जाळला, हा अर्धा जाळला, हा अख्खा जाळला.
आता एक फुल आणायला लागेल तुम्हाला. अरे अरे, नशीब तेवढ्यावरच ठेवला.
तर तयारी झालेली आहे आणि आता बंधुराये, चला बंधुराया, लवकर आले तुम्ही तर चला चला चला.
हा, पावडर लाव.
आमच्या बंधुरायाला आलेली आहे आमची दया
तुला काय पाहिजे बोल.
आणि लवकर आले ते आता ना.
काय काय आहे? चिकन बिर्याणी आहे,
थांब मी
तरी
तंदुरी आहे, मग बिर्याणी आहे, तंदुरी आहे, लॉलीपॉप आहे. तुला काय पाहिजे बोल. काय
श्रावणीच्या दिवशी काय चाललंय?
काय चाललंय? व्हेज चाललंय, तर व्हेज ही व्हेज.
पराठे पराठे.
रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार। राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार।
हे डायरेक्ट तुझे पैसे दिले मामीने.
भाऊराया तुमचा खरवस आम्हाला कमेंट करून सांगतायत, खरवस घेऊन या.
मग बरोबर आहे, म्हणून तुम्ही आणला नाही तर आणला असं का सांग?
टाका टाका. आणत नाही मी.
नाही.
आता कमेंट केली म्हणून आणला नाही तर आणला असं मग पेढा घेऊन आली असती का?
हा, गेल्या वर्षी नव्हता आणला ना बोल.
गेल्या वर्षी शोधून आणला ना, पण बाजारातून आणलाच ना.
हा.
बाजारात ना आणलेला. ते पेढा नको काय, खरवसच पाहिजे काय?
असे फ्रेश कलर घालायचे
पेढा नको बघ,
हा
ड्रेसचे.
पेढ्याला डिमांड नाही बघ तुझ्या.
डन ना. कसं आलंय? म्हणजे त्याला बहिणीच्या हातचं पाहिजे, तो आयतं विकतचं आणू नको असं बोलतोय तुम्हाला.
मी पण आयता आणलेलं, त्यांनी पटापट खाल्ला.
तो आवडतो ते आवडते ग, पण खरवस कसं कधीतरी भेटतं ना.
खरवस कुठला पण आवडतो असं नाही.
खरवस आहे इथून आणताना तर कसं पीठ पीठ लागतं ना. गेल्या वर्षी तिला इकडे आणायला नाही लावली, तिने इथून बाजारातून आणला तर आम्ही भेटला नाही तर कुठून आणू, मग तिने इथून आणला तर बाजारातून खरवस नको जास्त.
पण कसं बनवते मी खरवस सार्थक?
चांगला असतो. अरे मग आज माझ्या 7 9वीत एक पोरग त्याची अख्खी
चल मेरा फ्रंट में जा, चल चल मेरा,
हे डॉली ते हे बघ, हे
ए ओढणी ओढणी.
चल मेरा फ्रंट में जा, चल फ्रंट में जा, चल अभी.
थांबा ते
ए इकडे बघा.
टाईट हो ना ते जरा, म्हणजे कसं बाकी.
ओ इकडे बघा जरा, मान खालती कर सार्थक.
हमारे केस हमारे पास.
आता बोल बांधायची वेळ आली एवढे वाढवले त्यांनी.
तर अशा पद्धतीने आमचं रक्षाबंधन सेलिब्रेशन झालेलं आहे. माझे सगळे भाऊ माझ्यासोबत असेच कायम राहोत हीच बाप्पाचरणी मी प्रार्थना करते. राहाल ना असे?
हा हा ऑब्विसली.
असे टिंगल मस्करी चालूच असते, त्रास देणं, टवाळक्या करणं चालूच आहे. चल, आणि असेच राहा
हा, तुम्ही पण
बहिणीला छळणं.
इन फ्युचर पण.
खरवस आणत राहा, तुम्ही पण खरवस आणत राहा.
इन फ्युचर पाया पडा आता,
अरे बापरे, पडायला लागलं.
हे मेन आहे. अक्षवंत, गुणवंत, यशवंत, कीर्तिवंत, मोठा हुशार हो. हुशार तर आहेच तो. आता 12वीला त्यांनी सिद्ध केलं. आता ह्याच्या पुढे इन फ्युचर तुझं सगळं चांगलं होऊ दे.
थांब.
चांगलं हो. आणि असं बोल, असं बहिणीला चांगले पाकिटे भेटो मोठे मोठे, असं बोल.
हा, मला पण कधी दे
काहीतरी गिफ्ट भेटो चांगलं.
आता एक फोटो काढा मस्त. चल आता आता फोटो सेशन.
मला पण पार्टी दे. थांब, तू काढ.
मी मामी तू काढा मामी.
तुझा फोटो जेवायला बसत ना. नाही, मी नाही, तू काढायची.
नुसतं टाइमपास करतात रे.
नाही काढ. तू मेकअप नाही केला म्हणून तू पण बसले टाइमपास करत स्वतः गाऊनवर आहे म्हणून.
बघू शकता मामीने मस्त आळूच्या वड्या केल्यात, श्रीखंड, चपाती आणि मुगाची भाजी माझी आवडती. तर आता आम्ही जेवून घेतो मस्तपैकी. आणि हे माझ्या आवडीचं आहे त्याच्यामुळे मी शेअर करते.
मी जेवताना मला दाखवायला अंगाला नाही लागत.
कधी आवडीचा नसतो.
हा ना.
डाईसचा गेम खेळत बसलेत आम्ही सगळे.
आ हा हा, फायनली.
मजा.
थांब. येस.
आता माझं आहे टर्न ना.
थांब थांब थांब. आता ही पाडणार.
नाही, थांब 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 थांब. हाश, मी जिंकतोय, मी जिंकतोय.
अगं तू काय काढते? पडेल.
थांब.
आता काढ.
पडणार आहे. ती हलवते बघ ना किती. अगं ए,
बघते ना कुठला निघेल.
अगं ए, वरती बघ, वरती बघ. अच्छा तुमच्या पडला.
चल लाव, चल लाव, लाव, चल लाव, चल चल लाव, चल
मीच केला उद्योग.
लाव.
लाव, चल लाव, चल पटकन.
तर आज सकाळी गेलेले शॉपिंगला, ते सगळं तुम्ही बघितलंच. आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्या भावंडांनी मस्तपैकी रक्षाबंधन सेलिब्रेट केलं, ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर केलं. तर होप सो तुम्हाला हा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.
कच्चे धागों का ये रिश्ता बन जाता है बचपन से, मरते दम तक साथ निभाए, बंध के रक्षा बंधन से।
धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना रब की रुबाई। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना।